नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
रेवनाळ फाट्याजवळ अपघातात एक जण ठार. अपघाताचे कारण समजू शकले नाही. जत शेगाव रोडवर रेवनाळ फाट्याजवळील आड बस थांबालगत अज्ञात वाहनाने ठोकर देऊन संकेत शिवाजी बोराडे, वय वर्ष अठ्ठावीस, मूळ राहणार शेगाव, सध्या राहणार जत, हा जागीच ठार झाला. ही घटना सायंकाळी साडेपाच वाजताच्या सुमारास घडली. संकेत बोराडे याचे शेगाव येथे स्पेअरपार्टचे दुकान आहे, तसेच सर्व्हिस सेंटर देखील आहे. सायंकाळी दुकान बंद करून जतकडे घरी मोटरसायकलवरून येत असताना जत शेगाव रस्त्यावरील आड या स्टॉपच्या पुढे थोडे पुढच्या बाजूला जत रोड साईडला मोटरसायकलवरून अपघात झाला असून तो जागीच ठार झाला. रात्री साडेनऊ वाजता जत ग्रामीण रुग्णालय येथे उत्तरीय तपासणीसाठी मृतदेह आणण्यात आला. त्याच्या पश्चात आई वडील, लहान भाऊ असा परिवार आहे. मयत हा अविवाहित आहे. त्याच्या जाण्याने शेगाव गावावर शोककळा पसरली आहे. जत पोलीस ठाण्यात रात्री उशिरा या घटनेची नोंद करण्याची कारवाई सुरू होती. नेमका अपघात कसा घडला हे कुणीही न पाहिल्याने तर्कवितर्क केले जात आहेत.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.